नमस्कार, मी मनीषा संजय तरोळे, राहणार लिमगाव जाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझी ही शेती अ, आठ ते दहा वर्ष झाले ही पारंपरिक पद्धतीने शेती आहे. माझ्याकडे दहा ते बारा एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये दहा गुंठे हा माझा पॉलीहाऊस पारंपरिक शेती पद्धत आहे. मी ही शेती दहा वर्षापासून करते. चार वर्ष आम्हाला भरपूर उत्पन्न निघायचं, पण एवढ्या कमी वे चार वर्षामध्ये आमचं उत्पन्न खूप कमी व्हायचं. त्याच्यामुळे आमचे झाडांची पानं गळणे, झाडं पिवळी पडणं, फळं न लागणं, फुलं न येणं, हे सगळं अ, भरपूर प्रमाणात व्हायला लागले. त्याच्यामुळे आम्ही परेशान झालो. माझी काही झाडं पिवळी सर पडली होती. अ, मला ते काही समजत नव्हते. मग मी ती एक झाडं उपटून नेले. त्यांच्या मुळांवरती गाठी येईल होत्या. अ, मी ते अ, सगळ्या गावामधील कृषी सेवा केंद्रामध्ये गेले. तिथे त्यांनी मला सांगितले की हा निमोटेड आहे. आमच्या गावामध्ये कॉर्टिया कंपनीची मीटिंग होती. त्या कंपनीमध्ये मी माझी समस्या सांगितली. त्यांनी मला सॅलिब्रो नावाचे औषध दिले. ते ते मी माझ्या शे शेतीमध्ये डेमो टाकले. सॅलिब्रो हे औषध झिरो पॉईंट एक मिली, अ, दोनशे मिली पाणी हे प्रति अ, प्रति झाड चोवीस तासापूर्वी आम्ही अ, रोपे लावण्याच्या पूर्वी ड्रिचिंग केली. अ, जिथे मी सॅलिब्रो हे औषध वापरले व दुसरीकडे अ, वेगळे औषध वापरले, त्यामध्ये आपल्याला खूप खूप फरक दिसला. अ, जिथे मी सॅलिब्रो हे औषध वापरले तिथे अ, निमोटेडचं प्रमाण कमी, पत्ती हिरवीगार, फुलांचं प्रमाण जादा, अ, फळांची चकाकी, असे खूप खूप काही फरक मला जाणवला. अ, जिथे मी सॅलिब्रो हे औषध अ, सोडले तिथे मला भरपूर उत्पन्न भेटले. अ, कॉर्टिया ह्या कंपनीचे मी आभार मानते की त्यांनी सॅलिब्रो हे औषध आणले, जे निमोटेडला पूर्णपणे नियंत्रित करते. सॅलिब्रो हे औषध वापरून मी तर खूप खुश आहे. येणाऱ्या काळात मी तर वापरणारच, तुम्ही पण वापरा. धन्यवाद.